हॅलो गाईज, आता आम्ही चालले ट्रॅव्हल्सला. मम्मी, पप्पा, मी, मोठी मम्मी, मोठे पप्पा, श्री आणि बाबा.
कुठे पण?
सिहोरला.
काय?
जोगेश्वर
ट्रॅव्हल्स.
ट्रॅव्हल्स.
सिहोरला काय?
भोले बाबाचं मंदिर.
दर्शनाला चाललं आहे ना?
हा, आता आम्ही कसं जातो ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. बाय.
रामकृष्ण हरी सर्वांना. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता तुम्हाला दाखवते, अरुण इथं सांगितलंच थोडंफार स्टार्टिंगला, तर इथे आम्ही सिहोरला आलो आहे मध्य प्रदेशमध्ये रुद्राक्षसाठी आणि दर्शनासाठी खास करून. खूप वर्षापासून, म्हणजे 2 वर्ष झाले आम्ही जाईन जाईन, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स, पण ह्यावेळेस चांगला मुहूर्त आणि चांगला दिवस धरून आम्ही निघालो. तर आम्ही काल 1 तारखेला चाललो होतो परवा. तर सुरुवातीला आल्या आल्याच सर्व रूम बीम घेणं चाललं होतं, तर रूमसुद्धा भेटली आणि नंतर मग आम्ही आंघोळ्या हे ते सर्व करून मग दर्शनाला निघालो. दर्शन म्हणजे तिथं मेन तुम्ही पाहालच शिळा म्हणजे दगड, त्याची स्थापना आहे तिथं, तर त्याची पूजा करून आणि इकडे जे भाविक असतात त्यांना इथं बसण्यासाठी आहे. ज्यांना रूम घ्यायची नाही तर ते लोक इथंच सर्व आंघोळ राहण्याची सोय सर्व त्यांना आहे. तर जास्त हे असं का दाखवले, कारण काही लेडीज कपडे हे ते टाकत होत्या, त्यामुळं ते बरोबर नव्हतं वाटत, म्हणून मी थोडासा व्हिडिओ हे केला. त्यानंतर स्ट्रेट इथून जे आम्ही चाललो आहे तुम्ही आता पाहालच, माझ्याकडून सुद्धा कॅमेरा थोडा जास्त चालत होता. त्यानंतर इथून जे सुरुवात होते इथून रुद्राक्ष भेटतं सिहोरमधलं मेन, तर त्या मार्गाने आम्ही चाललेलो आणि अगदी छोट्या मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत हे रुद्राक्ष भेटतं. तर इथून लाईन सुरू होत होती आणि खूप कमी गर्दी होती. आम्ही जेव्हा 1 तारखेला 2 तारीख होती, गर्दी कमी असल्यामुळे 10 मिनिटात आम्हाला हे रुद्राक्ष भेटलं. आणि हे तुम्ही इथे पाहू शकता, एक मुलगा बोटाला शाई लावून आणि मग एक मुलगी रुद्राक्ष देते आणि फायनली आमच्या हातात रुद्राक्ष जी पाहिजे होतं ते भेटल्यावर खूप भारी वाटलं एकदम. आणि त्यानंतर ही लाईन जी होती ती जेवणासाठी आणि हे मेन जिथं पूजा करतात त्याची, तर तिथेसुद्धा आम्ही पूजा केली. गर्दी होती खूप, जवळजवळ 300-400 माणूस टायमाला होतं तिथं, त्यामुळं एकदम व्हिडिओ घेणं, खाली बायका पूजा करत बसल्या होत्या. आणि मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्रीयन खूप कमी होते, जास्त करून मध्य प्रदेशमधलीच लोकं जास्त होती.
आणि हे मस्त असं शंकराचं पिंडाचं केलेलं आहे. भारी एकदम शांत वातावरण, पण ऊन खूप होतं, म्हणजे इच्छाच एकदम पाणी पाणी नुसतं हे होत होतं, एकदम गरमी होत होती तिथं. पण दर्शन मात्र खूप छान झालं. सिहोरला येण्याचं कारण की इथे खूप दिवसापासून आमचं चाललं होतं की जायचं म्हणून. आणि मी सध्या कथासुद्धा ऐकते प्रदीप मिश्रांची, खूप तुम्हीसुद्धा ऐका. सांगण्याचा उद्देश एकच, खूप फरक पडतो त्यांच्या कथा ऐकल्याने, मनाचं समाधान. आणि इथं आल्यावरती तर मला खूपच भारी वाटलं. अजून त्यांची बरीच कामं चालू होती, फक्त तुम्हाला दाखवते तुम्ही एकदा देवाचा नजराणा पूर्ण. खूप मोठ्या एरियामध्ये. आणि त्यांच्यानंतर त्यांच्या गोशाळेमध्ये गेलो आणि इथे चारा घेऊन या गाईला चारू शकता. तर इथे आम्ही चारलं, पण चारताना काही दाखवलं नाही आम्ही व्हिडिओ. एकदम शांत होत्यास आणि परी तर सगळ्या गायींना हात लावत होती. आणि इथे जवळपास आता संध्याकाळचे सायंकाळचे 4-4:30 झाले होते आणि आमचा निघायचा टाईमसुद्धा झाला होता, कारण की आमची 5:30ची गाडी होती. परत आम्ही एका दिवसातच रिटर्न फिरणार होतो. दर्शन तर लवकरच झालं आमचं 2 तासात. आणि आता इथे सर्व क्लिनिंग चालू आहे, म्हणजे देवाचे जे नारळ ओट्या भरलेल्या तर ते लोकं साफ करत होते. संध्याकाळची आरती असते मोठी छान रोजची, पूर्ण हे सजवलं जातं. तर इथं लोकं ती कामं करत होते, लेडीजसुद्धा खाली कामं करत होत्या. आणि इथे आम्ही निघालो, म्हणलं जाता जाता पुन्हा एकदा दर्शन, परत आता पुढच्या वर्षी बघूयात.
काका 1 लाख नाहीये माझ्याकडे, तुला काय
चला सगळ्यांनी श्री शिवाय नमस्तुभ्य बोलून बाय बाय करा.
नंतर मग आता आमचा श्री काय म्हणतोय, श्रीसुद्धा पाया पडतोय,
श्री शिवाय
जय बाप्पा.
पाहालच तुम्ही.
नमस्ते, श्री श्री शिवाय नमस्ते, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री
भोले बाबाला बाय कर चल. पूर्णपणे बरं करा. माझा हात, माझा डोळा.
ठेवा माझा डोळा आणि माझं टीमवर जाऊ द्या.
श्रीचं जोरात चाललं होतं पाया पडणं आणि सारखं भोले बाबाविषयी. आता लास्ट म्हणतो मी पाया पडून येतो, आणि नंतर पुढे गेला आणि पाया पडला. आणि नंतर मग आमचा टाईम सुद्धा झाला, मग आम्ही त्या ठिकाणी गेलो जिथं बस येणार आहे तिथे.
बस चालू.
त्यानंतर बसपाशी आलो तर कळलं की आमची बस जवळजवळ अर्धा पाऊण तास लेट आहे, बाकीच्या बस येत होत्या. मग आम्ही थांबलो, नंतर पुन्हा बस आली आणि नंतर आमचा प्रवास सुरू झाला. आणि वातावरण इतकं छान झालं होतं आणि सूर्य असा मावळत चालला होता. म्हणलं ते व्हिडिओमध्ये मला खूप भारी आवडतं पाहायला आणि खूप भारी वाटत होतं दिसायला. आणि जसं हे वातावरण पाहत होतं तसं काही कोकणातच आले असं वाटत होतं, एकदम हिरवळ. पण शक्यतो इथे डोंगर नाहीत, पूर्ण सपाट भाग आहे मध्य प्रदेशमध्ये. जेव्हा आम्ही नाशिकच्या पुढं गेलो तेव्हा एक घाट फक्त लागला, नाही तर सरळ पूर्ण हायवे आहे.
मस्त असं वातावरण आणि सकाळ झाली, रात्रचा प्रवास मस्त. शक्यतो रात्रीचा प्रवास केला ना की खूप छान भारी वाटतं. आता इथे सकाळी जवळ 8:30 वाजले होते तेव्हासुद्धा इतकं सुंदर वातावरण, मी ते सुद्धा कॅच केलं, कारण की निसर्गाचं सौंदर्य पाहायला खरंच इतरपेक्षा आहे ना नॅचरली जे सौंदर्य आहे पाहायला खूप भारी वाटतं. आणि ढग तर इतके सुंदर दिसत होते, ते सुद्धा घेतलं. आणि आता इथे आम्ही पोचणारच होतो, मध्येच नाशिकच्या पुढे चालू होतो. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. मी पहिल्यांदाच ट्रॅव्हलिंगचा करता करता व्हिडिओ घेतला आहे लांबच्या प्रवासाचा, कारण की रात्रभर गाडीमध्ये 12-14 तास होतो. त्यानंतर फायनली आमची बस मोशीमध्ये उतरलो आम्ही आणि नंतर तिलासुद्धा टाटा बाय बाय केलं आणि घरी गेलो. व्हिडिओ आवडला असेल, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.